नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना जय शिवराय आणि श्री स्वामी समर्थ. तर शुक्रवारी मित्रांनो आपण गाडी खाली केली होती आणि इथे येऊन थांबलो होतो नवजीवन ट्रान्सपोर्टला. तर शनिवार, रविवार आणि आजचा सोमवार बावीस तारीख. तर शनिवारची अपेक्षा होती बट शनिवारी काही भेटलं नाही आणि संडे असल्यामुळे रविवारी बऱ्यापैकी बंद होते. बट तरी पण नवजीवन ट्रान्सपोर्टमधून काल गाडी भरून गेली, जे आपल्याबरोबर एम एच अठ्ठेचाळीस होती ना, तर त्याला बुकिंग काल भेटले चंद्रपूरचं. मग ट्रान्सपोर्टरला बोललो होतो मी एम टी निघतो, कारण रात्रीच आपण मग नागपूर किंवा रायपूरला गेलो असतो आणि मग तिकडून काहीतरी बुकिंग शोधावं लागलं असतं. बट त्यांनी सांगितले की थांबा, सचिन भैयाने थांबा म्हणला. म्हणलं ठीक आहे चला एक दिवस थांबून बघू, जर भेटलं तर ठीक, नाही तर मग आज आपल्याला इथून एम टी जावं लागणार आहे. बट तरी पण उम्मीद पे दुनिया कायम है म्हणून थांबलोय, कारण आपल्याला बुकिंग घेऊन जायचं. कारण नागपूर जरी जायचं म्हणलं ना तरी मित्रांनो साडेचारशे ते पाचशे किलोमीटरचा रनिंग एम टी होऊ शकतो आणि मग ते थोडं विचार करण्यासारखं आहे. तर बघू आज आपल्याला कोणतं बुकिंग वगैरे भेटतंय का. जे काही बुकिंग भेटेल ते तुम्हाला ब्लॉगमध्ये पुढे बघायला भेटेल. आणि पार्ट वन पार्ट टू कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. आणि इथून पुढची जर्नी पाहण्यासाठी चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला ब्लॉग आणि सिरीजला सुरुवात करूया. दुपारचे पावणे तीन वाजलेत मित्रांनो आणि आपण आता निघालो इथून डायरेक्टली नागपूरसाठी. कारण काय होतं इकडं कोरबाला मंगळवारचं मार्केट बंद राहतं आणि आपल्याला उमेदपर्यंत दुपारपर्यंतच होती, कारण परत रात्रभर प्रवास खेचून मग नागपूरमध्ये जाऊन टाइम वेस्ट करण्यामध्ये उद्याचा दिवस पण जाऊ शकतो. त्यापेक्षा आज लवकर निघालं तर उद्या काहीतरी चान्सेस आहेत. आणि कोरबा सिटी पण भरपूर मोठी आहे बरं का मित्रांनो, इथं मार्केट भरपूर मोठं आहे, सिटी सेंटर वगैरे या सगळ्या गोष्टी आहेत. तर आता इथून आहे ना लेफ्ट राईट घेऊ. मोठ्या गाडीला ॲक्च्युली नो एंट्री असते आणि आपली पिकअप बसून जाते. आता या ब्रिज खालून रेल्वे लाईनच्या साईडला जायचं आणि डायरेक्टली मग एक्झिट ब्रिजच्या बाहेर. चला पडूया आता डायरेक्टली बाहेर. हे बघा ही रेल्वे लाईन आली परत इथून पुढं आणि आता इकडून साईडने घ्यायची गाडी. थोडा किचकट आहे रोड, काही प्रॉब्लेम नाही. डायरेक्टली आता आपण भेटू नदीच्या पुलावरती. लय अपेक्षा होत्या बरं का इथून बुकिंग भेटेल अशा, पण ॲक्च्युली प्रॉब्लेम काय माहिती आहे का मित्रांनो, उद्या सुट्टी आहे, उद्या हे मार्केटच बंद राहत आहे कोरबाचं. आणि दोन बुकिंग होत्या त्या एम पी मधल्या, बरं तिकडं जाऊन पण काय उपयोग नाही, ते पण अशा मेन लोकेशनकडे नव्हते, मग जाण्यातही मजा नाही आणि इथं थांबण्यातही नाही. आणि एक गोष्ट तर समजली आहे की कंटेनरला इकडल्या साईडला बुकिंग नाही भेटत, शक्यतो घर सामानच इकडून निघतात आणि ते घर सामान पण ओपन गाडी असेल तर फायद्याचे आहेत. तर चला इथून घेऊया राईट. येताना आपण इकडून आलो, आता हा नो टोल रोड आहे तर हा रोड ट्राय करू, कारण पैसे वाचले पाहिजेत. आणि आज आंघोळ पूजा सगळं सकाळीच उरकलं होतं, गाडी पण काल मस्तपैकी चकाचक धुवून घेतली होती.
त्यामुळं बोललो आता कुठं थांबायलाच नको, डायरेक्टली निघू. आणि मॅपनुसार आपल्याला रात्रीचा तीनचा टाईम दाखवतोय नागपूरचा पाचशे किलोमीटरसाठी. चला काय जाता येईल, ऑप्शन तर नाही आहे, बट समजू शकताय की कंटेनर असेल तर इकडल्या साईडला मधल्या रूटच्या बुकिंगच घ्यायच्या नाही. कोरबा, दीपक, रतनपूर, त्याच्यानंतर बिलासपूर, बिलासपूर वरतून डायरेक्टली मग डोंगरगडच्या रोडला बाहेरूनच टाकायचे वरतून. थोडं किलोमीटर पाच पन्नास किलोमीटरचा फरक तर पडलच, पण आपला टोल खर्च पूर्ण वाचल, म्हणून हा रोड ट्राय करतोय. बऱ्याच वेळा रेल्वे क्रॉसिंग लागणार आहे, कारण पटरीच्या साईड साईडने आतापर्यंत तीन वेळा झाली, अजून एक दोन वेळा पुढं रेल्वे क्रॉसिंग लागू शकते. बघू किती वेळ लागतोय. परेशान हो सकता है, पराजित नहीं. <laughs> Welcome to Devra Atal परिसर. बघा रायपूर एकशे त्रेसष्ट, बिलासपूर एक्कावन्न. हा फोर लेन हायवे लागला आपल्याला N H one three zero Pali service रोडला. आणि याच्यावरतून पण आपण परत पुढे गेल्यानंतर बिलासपूरच्या अलीकडून राईट मारणार, तो डायरेक्टली जाणार डोंगरगडकडं. अजूनही दोनशे तेरा किलोमीटर दाखवते आपल्याला डोंगरगड. कसा वाटतं मित्रांनो सूर्यास्त? तर आपण पोहोचलोय बिलासपूरच्या थोडासा अलीकडं. इथून सर्व्हिस रोडने आपल्याला राईट घ्यायचा आहे आणि मस्त असा सूर्यास्त व्हायचा टायमिंग झालाय. सकरी, बिलासपूर, रायगड सरळ. आता आपण अजून पण शॉर्टकट मारणार आहे. एक टोल लागला होता आपल्याला ह्या रोडला, तर हा राईट आपल्याला घेऊन जाईल डायरेक्टली मुंगेली मार्गे डोंगरगडला, आणि लेफ्ट गेलं तर बिलासपूर. मस्त असं ड्रॉइंग केलं की नाही, टेक्नॉलॉजिया. तर बिलासपूरचे तीन, त्यानंतर मग रायपूर पासून चिचोलापर्यंतचे तीन, आणि ते मजबूत आहेत. म्हणजे कमीत कमी आपल्या इकडं सहाशे सातशे रुपयाचा टोल खर्च वाचलाय. असा काहीसा रोड <laughs> शोधावा लागला आपल्याला, कारण एकतर हे बघा रिटर्न जायचंय म्हटल्यावरती आपल्याला पैसे तर वाचवणं गरजेचं आहे. मग किती कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त अंतर कव्हर करता येईल. आता हे पाचशे किलोमीटर म्हणल्यावरती चार हजार रुपये तरी खर्च जाणारच, कारण चिचोलापासून पुढं आपल्याला टोल चुकणार नाही आहेत नागपूरपर्यंतचे, त्यामुळे इकडं वाचवता आले. आठ वाजलेत बरोबर आपण बेमतलाला, बेमेतरा सरळ गेलं तर रायपूर, राईट गेलं तर दुर्ग, दुर्ग राजनांदगाव. तर आपण घेतलाय राईट.
आणि डोंगरगडकडे जायला पण हाच रोड आहे. त्या दिवशी इथून या चौकातून आपण राईट घेतला होता आणि बिलासपूरकडे गेलो होतो. तो जो टोल रोड आहे त्या रोडने, बट येताना आपण पूर्ण शॉर्टकटचा रोड मारलाय. स्वेटर टोपी घातली ना, टेन्शन फ्री, गार नको लागायला डोंगरगड आहे म्हटल्यावर. नाही तसं काय टेन्शन नाही, इकडे रस्ता रनिंग असतो बरं का, बऱ्यापैकी गाड्या असतात, पण टोटली सिंगल आहे, त्यामुळं थंडी गाठ्याचं टायमिंग आहे हाय तर वापरून घ्यायचं, बाकी काय नाही. चला झालं आपलं स्वेटर. आणि आपली टोपी असते गिअर बॉक्सवरती, गिअरच्या दांडक्यावरती, त्यामुळं ती जेव्हा वाटन तेव्हा वापरता येते. ओकेच, चला निघूया मित्रांनो. एकशे दोन किलोमीटर बरोबर राहिलेत चिचोलाचे आणि टायमिंग दाखवत आहे अडीच तास. आणि मित्रांनो रस्त्याचं काम बऱ्यापैकी इकडं उरकलेलं आहे. रस्ता चांगला आहे, टेन्शन फ्री आहे, ट्रॅफिक नाही, काय नाही काय नाही, ना टोल आहे ना काय. एकच टोल लागला इथपर्यंत येताना, जो की विलासपूरच्या अलीकडं होता. आणि जे समोर तुम्हाला आता रिफ्लेक्टर दिसतात, गाडीच्या लाईट दिसतात, तर तो आपला highway N H fifty three. इकडे गेलं तर नागपूर, इकडे गेलं तर रायपूर. आपण जाऊया आता नागपूरकडे. किती किलोमीटर आहे? एकशे पंच्याहत्तर किलोमीटर नागपूर आणि एकशे नऊ किलोमीटर आहे रायपूर. Welcome to Chichola. थांबली साहेबाची गाडी. वसुली भाई, वसुली भाई. चला घेऊया राईट. तर दोन हजार पंचवीस मित्रांनो संपत आले. किती फास्ट गेलं हे वर्ष आपल्यासाठी, म्हणजे कळालं पण नाही. आणि आता आपण शेवटच्या आठवड्यात आहे डिसेंबरच्या दोन हजार पंचवीसच्या. आणि मित्रांनो ह्या वर्षाने ना मला माझ्या आयुष्याला टर्निंग पॉईंट दिले. मला ते तुमच्यापर्यंत शेअर करायचं हे मी नक्कीच तुमच्यापर्यंत सगळ्या गोष्टी डीपली सांगेल, कारण ते नॉलेज तुमच्यापर्यंत पोहोचणं खूप गरजेचं आहे. हे वर्ष माझ्यासाठी मित्रांनो टर्निंग पॉईंट ठरलंय. मी काय कमवलं, मी काय गमवलं, मला हे तुमच्यापर्यंत सांगायचं आहे. त्यामुळं पुढचा ब्लॉग असेल ना तर तो तुम्ही नक्की बघा, कारण मला ह्या वर्षात जे काही चांगले वाईट अनुभव आले, जे काही मी कमवलं, जे काही मी गमवलंय आणि जे काही माझा स्ट्रगल आहे, ह्या सगळ्या गोष्टी मला तुमच्यापर्यंत शेअर करायच्या आहेत. त्यामुळं पुढचा ब्लॉग नक्की बघा. तर थांबलोय मित्रांनो न्यू हायवे ढाब्यावरती. आता मस्तपैकी जेवू, कारण बरोबर बारा वाजले. शेजारी ढाबा आहे, मागच्या वेळेस पण इथंच थांबलो होतो. चला जेवण उरकूया. तर या मित्रांनो जेवायला मस्तपैकी शेव टमाटर मागवली, रोट्या, कांदा आणि अख्खा ढाबा मोकळा.
<laughs> सव्वा बारा वाजता. हे शीट ॲक्च्युली रेक्झिनचं आहे ना, असलं गार पडतंय ना, त्यामुळं टावेल टाकला खाली, ब्लँकेट काढलं बाहेर, उशी, आणि आता मस्तपैकी झोपतो. पाच रोट्या आणि मस्त शेव टमाटर ऑर्डर केली होती, दीडशे रुपये बिल झालं. आता झोपू, भेटू सकाळी. ब्लॉग शेवटपर्यंत बघा. सगळ्यांना गुड नाईट. बाई नागपूर ते रायपूर बिलकुल नको. नागपूर जळगाव सहा टन नाही आपल्या गाडीसाठी नाही. गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे नऊ वाजलेत. उठलो, चहा घेतला शेजारीच धाब्यावरती आणि आता इथून आपल्याला नागपूरला जायचंय. <laughs> नागपूर ते विशाखापट्टणम नाही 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 आठशे किलो दोन दिवसापूर्वीचा मेसेज आहे. तर लोकेशन पण आपल्याकडे आलं आहे ट्रान्सपोर्टचं. आपले इस्माईल भाई त्यांनी लोकेशन पाठवून दिलं. बघू किती किलोमीटर आहे. नंबर आणि लोकेशन मागवलं होतं, ते आले होते मागच्या वेळेस. त्यांना म्हणलं तुम्ही भरली कुठून ते सांगा, कारण आपल्याला लॉंग रूटचं बुकिंग पाहिजे. राजस्थानी फॅमिली रेस्टॉरंट, ओके. हे कुठं आहे, कोणत्या हायवेला आहे? नागपूर अमरावती हायवेला आहे. ओके, वाडीचं लोकेशन आहे. नाही बघा, चला इथून आता लोकेशन स्टार्ट करू. डायरेक्शन एकशे एकाहत्तर किलोमीटर दाखवत आहे, तीन तास <laughs> म्हणजे आपल्याला बारा तर वाजते, बारा एक वाजू शकतो. बघू. सध्या आपण साकोलीच्या अलीकडे आहे थोडं. भारतचा पेट्रोल पंप आणि हा हायवे ढाबा, इथं थांबलो होतो येऊन. तर आता मस्तपैकी निघू पुढं, नाश्ता वगैरे उरकू, अंघोळ वगैरे उरकू एकाच ठिकाणी थांबून, आणि मग बाकीची राहिलेली जर्नी कंटिन्यू करू. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा, कारण आपल्याला ट्रान्सपोर्ट ऑफिसपर्यंत हा ब्लॉग न्यायचा आहे. कारण असं स्पेशली काही या ब्लॉगमध्ये झालं नाही, त्यामुळं बोललो हा ब्लॉग कंटिन्यू शेवटपर्यंत करू. चला निघूया. आणि इकडे येऊन मित्रांनो एक गोष्ट तर कन्फर्म झालेली आहे की कंटेनर गाडीला ज्या ठिकाणी रिटर्नला बुकिंग नाही येत ना तिकडं जाणेच नाही. हा, कारण मागची पण ट्रिप पाहिली असेल तुम्ही, बापरे केवढा झुकलाय तो. मागची पण ट्रिप पाहिली असेल रांचीची, त्यालाही तेच झालंय आणि ह्या वेळेस पण तेच झालंय. त्यामुळं आठ फूट कंटेनर शक्यतो इकडल्या साईडच्या बुकिंगच घ्यायच्या नाही, नाहीतर असं होय ते फसायसारखं.
हाऊस दिसत असन. चला आंघोळ उरकून घेऊ. समोर एक राजस्थानी ढाबा पण आहे. गुड मॉर्निंग मित्रांनो, झालोय मस्तपैकी फ्रेश. आंघोळ पण उरकली, पूजा पण उरकली, चहा पण उरकलाय. तर आता इथून एक तीस पस्तीस किलोमीटर फक्त नागपूर राहिले आणि मग तिथून आपल्याला बुकिंग शोधायचं आहे. तर चला इथून आता निघू, डायरेक्टली नागपूरला पोहोचू, ट्रान्सपोर्ट ऑफिसला नंबर लावू आणि बुकिंग घेऊन पुढचा प्रवास करायचा. तर नागपूरमध्ये मित्रांनो भरपूर दिवसानंतर आपण चाललोय आणि नागपूरला आपण श्रेया आहे, त्यानंतर शिवम आहे, त्यानंतर एक मिथी आहे, परत अजून आहेत दोन तीन ऑप्शन अजून पण आहेत. वाडीच्या साईडला सगळा ट्रान्सपोर्टचा एरिया आहे जास्तीत जास्त. तर आपण ह्यावेळेस मिथीला ट्राय करू, कारण मिथी रोड लाईन्सला, कारण श्रेयाला पण आपण थांबलेलो आहे आणि शिवमला पण आपण थांबलो होतो, त्यांच्याकडून पण गाड्या भरून गेलो आहे. तर बघू ह्यावेळेस मिथी रोड लाईन्सला जाऊन थांबू, बघू तिकडून काय बुकिंग भेटतंय का. अजूनही सेटिंग लावायची कामं चालू आहेत, बाहेरून काही भेटतंय का. एकतर पुन्हा मुंबई नाही तर मग साऊथ, इकडं नको रे बाबा. मेट्रोचं काम जोरात चालू आहे बरं का नागपूरला. तर पोहोचलो मित्रांनो, दुपारचा दीड वाजला आपण नागपूरमध्ये आणि आपलं लोकेशन अजूनही चौतीस किलोमीटर आहे, कारण वाडीला जे ट्रान्सपोर्टचा एरिया आहे ना पूर्ण हा त्या साईडला जातो, म्हणजे नागपूर सिटीच्या पलीकडल्या साईडने. आणि नागपूरचं एक वैशिष्ट्य काय माहिती आहे का मित्रांनो, इथं ट्रिपल रोड बरेचसे बनलेले आहेत. नॉर्मल रोड, त्याच्यानंतर एक फ्लायओव्हर, त्याच्यानंतर मेट्रो, अशा बऱ्याच ठिकाणी आहेत triple road. Road minister C M नागपूरला असल्यामुळे इकडं कामाला जोरात चालतात बरं का. तर या बघा इथं आहे ना हा जो इंडियन ऑइलचा पंप आहे, याच्या बाजूला श्यामवाल्याचं ऑफिस आहे. हे बघा, हा माणूस नकली हा ट्रान्सपोर्टर. गाड्या आहेत का? आहेत, दोन तीन पिकअप उभे आहेत. फेक बुकिंग टाकत असतो ग्रुपवरती बऱ्याच वेळा. आता इथून दोन किलोमीटर पुढे गेलं तर शिवमवाल्याचं ऑफिस आहे आणि त्याच्या पुढं जायचं आहे आपल्याला, जिथं आपण थांबणार आहे. इथं या समोर ज्या गाड्या दिसत आहेत ना मित्रांनो या पार्किंगला, तर हे शिवम ट्रान्सपोर्टचं ऑफिस आहे त्या मागच्या बिल्डिंगमध्ये. आणि इथं काय गंमत आहे माहिती आहे का, जे पडन ते उचलायचं आणि पळायचं, कारण नंबर लावला तुम्ही आठही दिवस जरी ऑफिसला बसले तरी तुमचा नंबर लागणार नाही. तर हे दुसरं ऑफिस, मिठी रोड कॅरियर. चला बघूया आता यांचा काय अनुभव येते, कारण इथं पण आपण फर्स्ट टाइमच आलोय. बापरे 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 बापरे, गाडी लावू पलीकडून. हम्म, तिकडे वरच्या साईडला ऑफिस आहे.
तर जेवण पण उरकून घेतलं, नंबर पण लिहिला आहे मित्रांनो मिठी रोड लाईन्सला. आता बघू कोणतं बुकिंग भेटते. तर जे काही बुकिंग भेटेल ते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघायला तर भेटेलच. तर हा ब्लॉग इथपर्यंत कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो, भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि जय शिवराय.